घ्या उडी बाई. रे सै सै हर. घ्या उडी. हू हर. घ्या उडी. घ्या उडी. चाल मोर सगळ्यांच्या. नमस्कार नमस्कार दादा, शुभ सायंकाळ. जय बाळूमामा. रे हू गोल गोल फिरतय का? गोल गोललाच लय वैताग केला इथं. गोल गोल मुळेच सगळा प्रॉब्लेम झालाय. Range problem. कुठले आहे तुम्ही? आम्ही आहे अहिल्यानगर. तुम्ही कुठून बोलताय? हाय अक्षय दादा, अंधार पडत आहे. हो, अंधारच पडतोय आता. अहिल्यानगरवरून बोलतोय आम्ही. तुम्ही कुठून बोलताय अक्षय दादा? बोला. रामकृष्ण हरी. अक्षय दादा फौजी नाही का? का बर? बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले. अक्षय दादा पुणे, आम्ही बोलतोय अहिल्यानगर. रामकृष्ण हरी वैभव दादा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. वैभव दादा, झालं की चहा पाणी? आज ओळखलं. हॅलो हॅलो, बोला फटाफट कमेंट्स करा. बघा कसं आहे गावाकडं वातावरण. अजून आपले बकरं कोंडले नाही, चालले वाघूर लावायचं काम. आज मला सुट्टी आहे, किती दिवसांनी बोलतोय. ओके ओके, बोला बोला. चहा पाणी झालं का? इथं रेंज प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी पण लाईव्ह घेत नाही. रात्री तुम्हाला कमेंट केली पूजा ताईच्या लाईव्हवर, अरे तुम्ही गायब झाले बाय करून. <laughs> हा झाले असन, मी बघितलंच नसन मग दादा. वैभव दादा, मी बघितलं नसन बरं का, सॉरी. झालं का चहा पाणी?
त्या बोलतच नव्हत्या ना. आम्ही चहा पित नाही. हो का? आम्ही पितो चहा. आता बकरं कोंडल्यावर चहाच प्यायचा आहे. चला पटापट लाईक करा, कमेंट्स करा. चला, मेंढपाळ धनगर या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. पूजाताई बोलत नव्हत्या ना, मी फक्त रामकृष्ण हरी कमेंट टाकली. मला वैभव दादा तुम्ही काय तिथं दिसले नाही, मग लगेच मी माझं लगेच दुसऱ्या लाईव्हला गेले. हड छो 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 हड हो छो छो. 17 जण बघताय सीसीला. मला जेवण करायचं होतं वाटतं, तेव्हा तुम्ही बाय केलं वाटतं. हा बरोबर केलं असं, माझ्या लक्षात नाही, पण नाही समोरून कोणी बोललं. दमानं काम करा दाजी बुवा. <laughs> दमानीच आहे, दमानीच आहे. त्या काय तिकडे चालले वाघूर लावायची काम. अक्षय दादा हड छो छो छो. दमानीच चालले. बोला सर्वांनी, सर्वांनी लाईक कमेंट करा. रेंज प्रॉब्लेम होतोय, थोडंसं कमेंट करा. एवढी पंढरीच्या तू सावळा ताईला कसा विसरेल हा शिवरायांचा मावळा. अरे वा, धन्यवाद धन्यवाद वैभव दादा, मनापासून स्वागत अभिनंदन. काय चाललंय, पाऊस पाणी काय म्हणतोय वैभव दादा? आमच्याकडे इथे जिम जिम काहीतरी. लाईव्ह घ्यायला काय होतंय, मग दोघांच्या मोबाईलला चार्जिंग असते सगळं, पण इथं रेंज प्रॉब्लेम आहे लय. नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा साहेब. जय जवान जय भारत जय किसान. धन्यवाद धन्यवाद. बोला फटाफट. वैभव दादा गावाचं नाव सांगितलं तर लय बरं होईन एकदा. आठवणच नाही राहिली गावाच्या नावाची. पुणे का? पुण्यावरून बोलताय ना? जय जवान जय किसान, जय जवान जय किसान दादा. भारत माता की जय, वंदे मातरम. गावाचं नाव विसरले बरं का मी वैभव दादा. ह्यावडी पुणेच वरून बोलताय असं मला वाटतंय. जय हिंद जय भारत. मला दूध काढायचे ताई, भेटू संध्याकाळी पूजा ताईच्या लाईव्हवर. Okay okay bye. चालतंय, काळजी घ्या, bye, take care, bye bye. पूजा ताईच्या लाईव्ह भेटू, चला बाय. मग घ्या काम आवरून, हे टाइम कामाचाच आहे आता. उगाच आमचे बकरं थांबले तर वाघूर चालू आहे म्हणून मी घेतली लाईव्ह थोडा वेळ. आणि वाड्या बिराडाव गेल्यावर रेंजच नाही, आज दिवसभरच नाही घेतली लाईव्ह, कारण वेळच नसतोय. वेळ असतोय तर बकरं अडचणीत असतात आणि रेंज प्रॉब्लेम आहे. पण तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवाजी मातेश्वरी महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हा हा, तरी मी म्हटलंच होते, पण मलाच वाटलं मा लक्षात नाहीये म्हणून. धन्यवाद धन्यवाद दादा सांगितल्याबद्दल.
शिवजन्मभूमी जुन्नर वरून आहे. मग तुम्ही लय जवळून बोलताय वैभव दादा. जुन्नर आम्हाला किती की इथून? जुन्नर जवळ आहे तुम्ही, म्हणजे नाही का शिवनेरी किल्ल्यावर तिथं जवळच आहे ना तुम्ही. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय दगड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजांचं नाव गाजतय दगड किल्ल्यांच्या दगडावर. <laughs> जुन्नर जुन्नर जवळूनच बोलताय मग वैभव दादा, या मग भेटायला आम्हाला जुन्नर. जन्मला राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचे दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. बोला जय जिजाऊ, बोला जय जिजाऊ. मला कमेंट्स करा फटाफट. ताई तुला सलामी. कुठून बोलताय दादासाहेब तुम्ही? दादा तुम्ही कुठून बोलताय? धन्यवाद. शिवाजी दादा ना? शिवाजी दादाच ना? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. मेंढपाळ धनगर यामध्ये लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. दादा चॅनलवर नवीन आहेस तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा. हड! अजून मेंढर काय कोंडले नाही, आम्ही चालली वाघूर. लय लवकर नाही जात. आम्ही हिंगोलीवरून बोलतोय. हा का दादा साहेब? बघा असे आमचे मेंढर आहेत. आपला असा वाडा आहे तिथं गाडी पशी. शिवाजी दादा आडनाव तुमचं मराठीत कमेंट करून सांगा बरं. बघा असं आहे बकरांकडं असतोय आम्ही दादा. हिंगोलीवरून बोलताय का? खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा दादा, आमचे व्हिडिओ बघत जा. आज पहिल्यांदाच तुम्ही आमच्या लाईव्हला आलेत. चहा झालंय का दादा साहेब? तुमचं आडनाव मराठीत कमेंट करा बरं. भरपूर लांबून बोलताय तुम्ही हिंगोली.
अंभोरे, आभोरे, आभोरे. <laughs> धन्यवाद, धन्यवाद. आभोरे. तेच मला कळानाच, काही कधी वाचलेलं नाही ना ते आडनाव. आभोरे. चालते चालते, धन्यवाद दादा. चहा पाणी झालं का? हड हट. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजांचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. रे हो. काय म्हणतोय पाऊस पाणी कस काय हिंगोलीला दादा? येत जा लाईव्हला आमच्या, असं वेळ भेटन तेव्हा लाईव्ह असती. असा टायमिंग काय फिक्स नाही, जेव्हा वेळ भेटन तेव्हा घ्यायची लाईव्ह. जसं जसं ऍडजस्ट होईन तसं तसं. कमेंट करा दादा साहेब, कोणी सीसीला बसलेले कमेंट करा सर्वांनी. लाईक पण करा चॅनेलला, सबस्क्राईब पण करा, व्हिडिओ बघत जा दादा. आवडले तर कमेंट करत जा, लाईक करत जा. भेटाया विठू माऊलीला, भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. गोल गोल फिरते कशी लोक कमेंट कर.